नमस्कार स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण पस्तीस साईजच्या ब्लाऊजची नवीन पद्धतीनं पेपर कटिंग करणार आहोत तुम्ही जर माझ्या चॅनेलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईक करा आता नेहमी काय होतं आपण चौतीस साईज छत्तीस साईज बत्तीस साईज तीस साईज अठ्ठावीस साईज अशा प्रकारचे अठ्ठेचाळीस किंवा पन्नास किंवा चव्वेचाळीस शेहेचाळीस असेच ब्लाऊज बघत असतो आता आपण इथं काय होतं आता आपल्याला समजा छत्तीस साईजचा जर ब्लाऊज आहे तर आपली छाती येते एक साईडची नऊ इंच आणि चौतीस साईज असेल तर साडेआठ इंच येते पण एखाद्या वेळेस काय होतं होऊ शकतं आपलं पावणे नऊ इंचही येऊ शकतं मग त्यावेळेस आपला साईज होते पस्तीस साईज मग त्यावेळेचं माप कसं काढायचं खूप युनिक आहे काय होतं मग त्यावेळेस एखाद्याला नवीन शिकत असतात मग आता हे बघा साडेआठ नाही आहे पावणे नऊ आहे मग पस्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर त्याचं माप कसं काढायचं कन्फ्युजन होतं ते तुमचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी ही व्हिडिओ तुमच्यासाठी खास तयार करत आहे आता आपण इथं पस्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत ही खूप नवीन पद्धत आहे आणि ह्याच्या अगोदर जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत प्रत्येक साईजचे ते सगळ्यांना खूप आवडत आहेत प्रत्येक बहु बऱ्याचशा कमेंट करून त्यांना दुसऱ्या साईजचे जे व्हिडिओ पाहिजे आहेत ते माझ्याकडून तयार करून घेतलेले आहेत त्यांच्या कमेंटनुसार मी व्हिडिओ तयार करून दिलेलेही आहेत तुम्हाला जर तुम्हाला अशा साईजचा दुसरा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तोही मी तुम्हाला तयार करून देईन आता आपण ह्यामध्ये बदल काय करायचा आहे आणि ही पद्धत युनिक कशी आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आता काय होतं आता आपण अगोदर माफे बघूयात आता आपली उंची घेऊयात आता उंची आहे आपली चौदा इंच म्हणजे तयार आहे तेरा शिलाई मार्जिनसाठी एक इंच म्हणजे चौदा इंच आणि चौदा इंच उंची घेतल्याच्यानंतर आता आपण काय करायचं आहे इकडच्या साईडला दीड इंच वाढवून घ्यायचं आहे म्हणजे ज्या साईडला आपण उंची घेतलेली आहे आपण ज्या बसलो आहे त्या साईडला त्या साईडला दीड इंच वाढवून घ्यायचं आहे आणि हे अंतर फक्त आपण समोरच्या भागासाठी वापरणार आहोत पाठीं पाठीमागच्या भागासाठी हे अंतर आपण अजिबात वाढवणार नाही आणि पाठीमागचा भाग ज्यावेळेस कट करू आपण त्यावेळेस ते, ते अंतर आपण कट करून घेणार आहोत हे लक्षात ठेवायचे महत्वाची असे टीप आहे पाठीमागचा ज्या भाग कट करू त्यावेळेस आपण हे जे दीड इंच अंतर वाढवलेलं आहे ते आपल्याला कट करायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे आता आपण इथं गळारुंदी देऊयात आता उंची वाढवल्याच्या पुढे आपण मापी टाकायचे आहेत हे लक्षात ठेवायची टिप आहे खूप छान अशी आता बघा आपण इथं आपला पस्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं रुंदी आपण सव्वा दोन इंच घेणार आहोत आणि शोल्डर आपण तीन इंच घेऊयात आता आपण समोरील गळा घेऊयात साडेपाच इंच पाच आहे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच साडेपाच इंच मग खाली आपण इथं सव्वा दोन इंच घ्यायचं आहे आपला समोरील गळा परफेक्ट येण्यासाठी काय होता निमूळ समोरने गळा कमी जर झाला तर निमुळता होतो गळा ओढतो आणि जास्तही झालं तरी पण ढिल्ला होतो त्यामुळं आपल्याला परफेक्टाचं अंतर घ्यायचं आहे तिथून आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे समोरील गळ्याला तो गोलाकार देऊन झाल्याच्या नंतर आता आपण शोल्डर घेतले आहे ना त्या ठिकाणी मुंडा घ्यायचा आहे त्याच्या खाल्ल्या साईडला मुंडा हे आपला साडेपाच आहे शिले मार्जिनसाठी अर्धा इंच सहा इंच घ्यायचा आहे इथंही आपण तीन इंच आहे का ते बघायचं आहे म्हणजे आपलं जे अंतर आहे ते परफेक्ट येतं आता आपण इकडची मापे टाकूयात आता आपला बघा पस्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं पावणे इंच घ्यायचं आहे बरोबर पावणे नऊ इंच इथं घ्यायचं आहे आपण आणि शिलाई मार्जन दीड इंच तुम्ही दोन इंच घेता असाल तर दोन इंच घ्यायचं आहे मी इथं दीड इंच घेत असते त्यामुळं ते दीड इंच घेतलेलं आहे हे पट्टीनं मार्क करायचं आहे फिटिंगची ती बी आपण खालच्या साय कडेला बरोबर अशी मारून घ्यायची आहे त्याच्यानंतर आपण मुंड्याला आकार देऊयात आता आपला पाठीमागचा मुंडा असतो तो दीड इंचाचा आता आपली इथं दो दोन्ही भाग तयार होत आहे त्यामुळं आपण इथं दीड इंचावरती मार्क केलेला आहे आणि एक मार्क केलेला आहे एक इंचावरती आता आपल्याला इथंपर्यंत मुंड्याला आकार द्यायचा असतो म्हणजे आपली जी फिटिंगची टीप आहे ना सरळ येते ये ही आपली शिलाई मार्जिन आहे इथंही मी तुम्हाला एक मार्क करून दाखवते म्हणजे समजतं आपल्याला बघा हे जे आहे ते शिलाई मार्जिन आहे आपलं आणि इथून आपल्याला मुंड्याला आकार कसा द्यायचा वर तिपासून यायचं आणि खालच्या साईडला बघा असं बघा इथं असं आपल्याला मिक्स व्हायचं हो आहे जाऊन अशा पद्धतीनं आता जर तुम्ही व्यवस्थित असा मुंड्याला आकार दिला तर मुंड्याचे जे प्रॉब्लेम आहेत मुंड्यामध्ये चुना पडणे मुंड्याला घोळ पडणे ओढणे काखेमध्ये ब्लाऊज तो प्रॉब्लेम अजिबात येणार नाही आता इथं देताना आकार समोरील देतानाही आपल्याला तीच पद्धत वापरायची आहे इथं मिक्स व्हायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे आता मुंडा झालेला आहे आपला आता आपण कटोरीसाठी मापे टाकूयात आता आपल्या समोरील गळा झाला आला आहे मुंडाही झालेला आहे आता ह्यामध्ये आपली जी क्रॉसपट्टी असते ती ह्यामध्ये निघत नाही कारण आपण इथं डायरेक्ट कटोरी वाढवत असतो हो त्यामुळं आपली क्रॉसपट्टी निघत नाही दुसऱ्या पेपरवरती मी तुम्हाला क्रॉसपट्टी तयार करून दाखवणार आहे आता आपण इथं मापे कसे टाकायची ते बघूयात आता है था था। आता काय करायचं आहे खालच्या साईडनी तुम्हाला दोन इंच घ्यायचं आहे बरोबर दोन इंच घ्यायचं आहे पूर्ण इंच आणि दोन इंच घेऊन आपल्याला अंतर ते पट्टीनं मार्क करायचं आहे बरोबर असं दोन इंच अंतर आपल्याला घ्यायचं आहे पट्टीने मार्क करायचं आहे आता आपण कटोरीला आकार देण्यासाठी मापे टाकूयात आता इथं दोन इंच अंतर घेतलेला आहे तर वरच्या साईडला आपण इथं दोन इंच अंतर घ्यायचं आहे अशा पद्धतीनं बघा असं दोन इंच अंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे दोन इंच अंतर घेतल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे कटोरी राऊंड टाकायचं आहे कटोरी राऊंड कसा टाकायचा तेही मी तुम्हाला सांगते अशा पद्धतीनं कटोरी राऊंड हा आपला पावणे आठ इंच असतो आता पस्तीस साईजच्या ब्लाउजचा आपला कटोरी राऊंड असतो तो पावणे आठ इंच आता पावणे आठ इंच कसं घ्यायचं ते बघूयात आता मी तुम्हाला इथे दाखवत आहे अशा पद्धतीनं तुम्ही कटोरी राऊंड घ्यायचं आहे म्हणजे इथं आपण वरती दोन इंच अंतर घेतलेलं आहे तिथपासून ते इकडं आपण दोन इंचला जी लाईन दिलेली आहे ना तिथपर्यंत आपल्याला अशा पद्धतीनं कटोरी राऊंड घ्यायचा आहे तुम्हाला इथं दिसत असेल मी हातला काढलेला आहे तुम्हाला दिसण्यासाठी बघा दोन इंच अंतर घेऊन आपण मार्क केलेला आहे मग दोन इंचा त्यावरती आपण दुसरं दोन इंच घेतलेलं आहे इथं मार्क केलेला आहे आणि परत इथून इथंपर्यंत आपण पावणे आठ इंच कटोरी राऊंड घ्यायचं आहे आता ही एक तुम्हाला महत्त्वाची टीप आहे ज्याप्रमाणे साईजनुसार हे जे दीड इंचाचं अंतर असतं ते चाळीसच्या पुढच्या जे भागासाठी आपण ब्लाऊज कट करत असतो त्यावेळी दोन इंच घ्यायचं असतं आणि चाळीच्या आतले जरी ब्लाऊज असेल छातीची साईज जर मोठी असेल तर तरीही आपण अंतर दोन इंच घेत असतो त्याचप्रमाणे हे अंतर जसं बदलत असतं तशाच पद्धतीनं कटोरी राऊंड ही प्रत्येक ब्लाऊजचा वेगळा वेगळा आहे तुम्ही नाहीतरी दुसऱ्या ब्लाऊजसाठी हा जो कटोरी राऊंड आहे हा कटोरी राऊंड पस्तीस छत्तीससाठी चालतो चौथीसाठी बत्तीससाठी तीससाठी आणि त्याच्या पुढच्या आणि कमी ज्या ज्या साईज आहे त्याच्यासाठी हा जो राऊंड आहे आपण घेतलेला कटोरी राऊंड तो वेगळा आहे त्यामुळं चा तुम्ही हा कोटी राऊंड फक्त पस्तीस आणि छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी घ्यायचा आहे ही खूप महत्त्वाची टीप आहे आता आपण हे पट्टीनं मार्क करायचं आहे इथंही आपण पट्टीनं मार्क करून घ्यायचं आहे कटोरी राऊंड साईजनुसार बदलत असतो तुम्हाला जर दुसऱ्या साईजचा कटोरी राऊंड किंवा अशाच पद्धतीचा पॅटर्न हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता त्या त्याच मापाचं मी तुम्हाला व्हिडिओ तयार करून देईन आता पावणे आठ इंच घेतलेला गे आहे तर आता आपण ह्याला याचा मध्ये काढायचा आहे पावणे आठ इंचचा मध्ये काढायचा आहे आपल्याला अशा पद्धतीनं आणि बघा अशा पद्धतीनं फोल्ड करून पे मध्ये काढायचं आहे किंवा तुम्ही मोजूनही मध्ये काढू शकता पण ही खूप सोपी पद्धत आहे हे ठेवायचं आहे फोल्ड करायचं आहे आणि मार्क करायचं आहे त्याच्यानंतर आपण खालच्या साईडला दोन इंच घ्यायचं आहे दोन इंच घेतल्याच्यानंतर आपल्याला हेही मार्क करून घ्यायचे आहेत पॉइंट जे आहेत ते मार्क करायचे आहेत आता बघा ता आता आपला हा पॉइंट तयार आहे हाही पॉईंट तयार आहे आता टक्स कसा घ्यायचा अगोदर आपण कटोरी तयार करूयात आणि मग टक्स घ्यायचा आहे आता आपण मुंड्याला जो एक इंचाचा आकार दिलेला आहे ना तिथपासून खाली दोन इंचावरती मार्क करायचा आहे आपण मुंड्याला एक इंचा आकार देतो ना समोरील मुंड्याला मग तिथपासून आपण खालच्या साईडला दोन इंच असं अंतर घ्यायचं आहे आपल्याला कटोरी राऊंड गोल येण्यासाठी आता आपण इथून आपल्याला काय करायचं आहे हे बघा अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं तुम्हाला व्यवस्थित असं गोल आकार देत देत ह्या दे पॉईंटला यायचं आहे म्हणजे जे तुमची कटोरी आहे ती व्यवस्थित अशी गोल येते गोल येण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला अशा पद्धतीनं असं मार्क करून घ्यायचं आहे म्हणजे तुमची कटोरी जी आहे ती व्यवस्थित अशी परफेक्ट तयार होते अशा पद्धतीनं तुम्ही कटोरीचं माप टाकायचं आहे आता आपण बघा हा जो टक्स आहे तो आपल्याला अडीच इंचा असा येतो अशा पद्धतीनं अडीच इंचा आपला तो हा टक्स आलेला आहे आता कट केल्याच्यानंतर मी तुम्हाला टक्स पॉईंटनुसार टक्स कसा द्यायचा तेही सांगणार आहे ही आपली कटोरी तयार आहे खूप सोपी पद्धत आहे आणि पटकनही होतं डायरेक्ट कटोरी वाढवू शकतो आता आपण आता आपण बघा कटोरी एकदम आपली छान अशी तयार आहे आता आपण हे कट करून घेऊयात आता कट करताना काय करायचं अगोदर आपला एक्स्ट्रा जो भाग आहे तो कट करूयात त्याच्यानंतर दीड इंचा मुंडा आहे ना तो कट करायचा आहे आणि आप आपल्याला समोरील भाग कट करत असताना समोरचा मुंडा कट करायचा आहे आता त्याच्यानंतर आपल्याला पेपर असा ठेवायचा आहे हातामध्ये आणि आपल्याला काढून घ्यायचा आहे खालचा भाग आणि वरचा भाग वेगळा वेगळा करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला समोरील भागाची कटिंग करायची आहे समोरील भागाची गळा इथपर्यंतच कट करायचा आहे आणि आपल्याला परत दोन्ही भाग वेगवेगळे करून मग कट करायचा आहे नाही तर काय होतं हा भाग कट होऊ शकतो पाठीमागचाही मग आता बघा कटोरी अशी कट करायची आहे आपल्याला खूप सोपी आणि खूप छान अशी पद्धत आहे सगळ्यांना अशा है। प्रकारचे व्हिडिओ खूप आवडत आहेत प्रत्येकजण कमेंट करून त्यांना जो हवा आहे ते साईज कमेंटमध्ये सांगत आहेत तुम्हालाही जर अशा साईजचा दुसरा व्हिडिओ पाहिजे असेल तेही मला सांगा तोही मी तुमच्यासाठी तयार करेन पटकन लक्षात येतं आणि कमी वेळामध्ये परफेक्ट असे आपली कटिंगही तयार होते कटिंग जर परफेक्ट असेल तर ब्लाऊजही आपला परफेक्ट येतो आता बघा आता आपण समोरील मुंडा कट करायचा आहे लक्ष देऊन हा मुंड्याचा आकारही कट करायचा आहे काय होतं आपल्याला गडबडीमध्ये जर हा जर ब मुंड्याचा आकार कट करायचा विसरला तर काय होतं आपला समोरील ब्लाऊजचा जो भाग आहे त्यामुळे मुंड्यामध्ये खूप गोळ येतो ब्लाऊज एकदम ढिल्ला झाल्यासारखा वाटतो अशा पद्धतीनं हा समोरील भाग आहे आपला आपली ही कटोरी आहे आता काय करायचं आहे हे दोन्ही टोके एकमेकावरती ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीनं जो एक्स्ट्रा भाग आहे खालच्या साईडचा तो आपल्याला कट करायचा आहे बघा आपली परफेक्ट अशी गोल एकदम छान कटोरी तयार आहे बघा किती छान अशी आपली कटोरी तयार आहे अजिबात आपल्याला इथं जास्त मेहनतही लागलेली नाही लगेच आपण व्यवस्थित अशी कटोरी तयार केलेली आहे आता वरचा जो टक्स असतो तो अडीच इंचाचा घ्यायचा आहे आणि खालचा आहे तो दीड इंचाचा घ्यायचा आहे उंचेनुसार टक्समध्येही थोडाफार बदल करायचा असतो पण आपण नॉर्मली दीड आणि अडीच इंचाचा टक्स घेतो जास्त जर उंच असेल तर तुम्ही पावणे तीन किंवा तीन इंचाचा घ्यायचा आहे आणि कमी जर उंच असेल तर अडीच दोन किंवा सव्वा दोनचा घ्यायचा आहे कमीत कमी म्हणजे -कमी बारा तेरा तेर जर उंच असेल की बघा कटोरी आपली तयार आहे टक्स ही कसा घ्यायचा तेही तुम्हाला सांगितलेलं आहे खालचा टक्स असतो तो दीड इंचाचा आणि वरचा आहे तो अडीच इंचाचा आहे अशा पद्धतीने ही आपली कटोरी तयार आहे समोरील भागही तयार आहे आता आपण पाठीमागचा भाग तयार करूयात आता सर्वात अगोदर आपण जे दीड अंतर आपण ह्यामध्ये कट करून घेऊयात आपण ते समोरील भागासाठी कटोरीसाठी वाढवलेलं जे अंतर होतं ते इथं आपण कट करूयात तुम्ही मोजून घेऊन अंतर कट करायचं आहे मी अगोदरच माफी केलेलं होतं आता आपला पाठीमागचा गळा बघायचा आहे मी काय करत असते खालच्या साईडने आपला जो कम पाटीतला भाग आहे तो घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच मिक्स करायचा आहे खालचा जो पाटीतला जो भाग आहे तुमचा जर चार असेल तर तुम्ही साडेचार इंच घ्यायचा आहे तुमच्या मापानुसार घ्यायचं आहे इथंही आपण सव्वा दोन इंचाला गळाारून द्यायची आहे आणि हवा तसा तुम्ही इथं गळा तयार करू शकता म्हणजे चोकोनी तुम्हाला जसं आवडतं तशा पद्धतीने तुम्ही गळ्याला आकार द्यायचा आहे तुम्हाला जर गळ्याला आकार द्यायला जमत नसतील तर चॅनलवरती आपल्या तेही व्हिडिओ आहेत गळ्याला आकार कसे द्यायचे तेही व्हिडिओ आहेत तेही तुम्ही बघू शकता त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दे देणार आहे बघा अशा पद्धतीने आपला हा आप पाटील म्हणता आणि हे समोरील भाग तयार आहेत मी तुम्हाला आता क्रॉसपट्टी तयार करून दाखवत आहे आता आपण क्रॉसपट्टी कशी काढायची ते बघूयात आता आपलं क्रॉसपट्टीचं अंतर किती घ्यायचं आहे ते तुम्हाला मी सांगते जितका आपण आपला भाग घेतला ब्लाउजचा आहे म्हणजे आता तुम्हाला सांगते मी आता किती आहे आपलं पावणे नऊ इंच आपलं पस्तीस साईचा चौथा भाग येतो पावणे नऊ इंच आणि शिलाई मार्जिन दीड इंच अशाच पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे म्हणजे क्रॉसपट्टी आपली परफेक्ट येते किती घ्यायचं आहे आपलं किती आहे पस्तीसचा चौथा भाग येतो पावण्या णव इंच म्हणून आपण इथं पावण्या णव इंच घेतलेला आहे आणि शिले मार्जिन दीड इंच अशा पद्धतीने म्हणजे आपली ही परफेक्ट अशी क्रॉसपट्टी जशी आपल्याला हवी तशी इथं निघून जाते मग आता इकडल्या साईडने अंतर घ्यायचं आहे आपल्याला अडीच किंवा तीन इंच आणि इकडल्या साईडला घ्यायचं आहे आपल्याला साडेतीन इंच ही प्रत्येक साईडसाठी तुम्ही अशीच क्रॉसपट्टी तयार केली तरी चालते आता क्रॉसपट्टीलाकार देण्यासाठी इथंही तीन इंच घ्यायचं आहे इथंही तीन इंच घ्यायचं आहे आणि वरती याचं अडीतीन इंचाचं जे अंतर घेतलेलं आहे ते मार्क करून ठेवलेलं आहे म्हणजे आपल्याला कर्वमध्ये क्रॉसपट्टीला गोलाकार कर, कसा द्यायचा ते बघूयात बघा अशा पद्धतीनं प्रत्येक साईजसाठी तुम्ही अशी तरी क्रॉसपट्टी तयार केली तरीही चालते जे जास्त छोटे ब्लाउज आहेत म्हणजे अठ्ठावीस साईजचा जर ब्लाउज असेल तर तुम्ही इकडल्या साईडला तीन आणि इकडं अडीच घ्यायचं आहे नाहीतर प्रत्येक साईडसाठी ही जरी क्रॉसपट्टी काढली तरी चालते आता आपल्याला इथं मार्क केलेला आहे ना तिथून आपल्याला बघा असा कर्वमध्ये दे। आकार देत इकडं यायचं आहे आपल्याला आणि इथं मिक्स व्हायचं आहे अशा पद्धतीनं जे तुम्ही क्रॉसपटीला व्यवस्थित असा कर्व आकार दिला ना तुमचा जो ब्लाउज आहे तो कटोरीमध्ये परफेक्ट बसतो कटोरीमध्ये परफेक्ट ब्लाऊज बसतो आणि जे समोरील आपले हात वरती केल्यानंतर ब्लाउज वरती जातो तोही वरती जाणार नाही ह्या आकारामुळे आप त्यामुळे आपल्याला असा आकार द्यायचा आहे आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तेही तुम्ही विचारू शकता याची उत्तरं देण्याचा मी, मी तुम्हाला नक्की प्रयत्न करेन आता आपला हा ब्लाऊज तयार आहे पस्तीस साईजचा ब्लाऊज आहे भरपूर सारं कन्फ्युजन असतं पस्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी पाठीमागचा भाग क्रॉसपट्टी हा तुमचा समोरील भाग आणि हा क्रॉस कट ही आपली कटोरी बघा कटोरी ही आपली परफेक्ट आलेली आहे अशाच पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला सब्सक्राइब करा व्हिडिओला एक लाईक करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद